सामाजिक कार्यकर्ता एल्विस गोम्स यांनी एस आय आर निकषांपैकी काही निकष अव्यवहार्य असल्याचं आणि अनेक समस्या अपूर्ण माहितीमुळे उद्भवत असल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे दिली आहे गोम्स यांनी प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींचा तपशील देस सुधारणा करण्याची मागणी केली आहे सिटीजन्स फॉर डेमोक्रेसी गोवा आजच्या प्रदीप बाब आणि आय आज एक निवेदन दिला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे त्यांचा जो सीओ बसता पण ता तशीच कॉपी डिस्ट्रिक्ट कलेक्टर नॉर्थ हू इज द चीफ इलेक्ट्रल ऑफिसर नॉर्थ आणि चीफ इलेक्ट्रल ऑफिसर साऊथ दोघांक दिल्या कॉपी आणि इलेक्शन कमिशनाक कॉपी दिल्या आता किती आला या दिसांनी सगळ्यांक खबर असा की एस आय आरचे जे फॉर्मांचे व्हरिफिकेशन चालू असा आणि एस आय आरा बद्दल आम्ही रायट फ्रॉम फोर्थ ऑफ नोव्हेंबर जेव्हा वक्सरसाई स्टार्ट झालं त्यांना उलयत आलेले असा म्हणून बरेचशे लोक आम्हाला विचारतात काही गोष्टी आणि आता एक दिसून आयला पण आता हल नोटीसी येतात लोकां आणि लोकांना तारीख ओच्या ऑफिस म्हणजे डेप्युटी कलेक्टर त्याच्या जाता अधिकार दिला असा त्याच्या ऑफिसात वचून एक्सप्लेन करतात की बाबा आपण कसं वॉटर राहू शकता तो आता आता किती म्हणतात पण वाचता इलेक्ट्रॉनल रो, रोल एस आय आर इज गोईंग ऑन इन युअर असेम्ब्ली म्हणतात यू हॅव नॉट फील द डिटेल्स रिलेटेड टू यू ऑर युअर रिलेटीव आता जसे ॲडमिरल अरुण की जा म्हटा की ताणे आता तो चीफ ऑफ नेवल स्टाफ इंडियेचो येदो व्हडलो सिनियर जो देशाचे रक्षण करपी ताका नोटीस आयल्या तर हातून प्रॉब्लेमा जी आसा आमी आज आम्ही सी ओ मुखार मांडल्या आता तुम्ही जर पयशा या नोटीसा बरोबर हे एक तांकां नोट म्हणून असता नोट या नोटाचे परत ती पय एन्युमिरेशन फॉर्म दिल्लें आणि तातून तेरा ऑलटरनेटीव डॉक्युमेंट्स घातिल्ले ताचा उल्लेख केला असा पण एक्सप्लेनेशन नसल्या कारणांशे लोकांना जे आर ओच्या ऑफिस पावल्या उपरांत त्रास जाता ताचो आम्ही उल्लेख करून आज एक आज एक निवेदन जे दिला ते हा तुम्हाला थोडक्यात सांगता आणि हे कियाक गरजेचे ते थं ताणे एन्युमरेशन फॉर्मच्या फाटल्यान तीन कॅटेगरी ऑफ वोटर दाखवले जांचे मिसमॅच जातले म्हणजे दोन हजार दोना दोनाकडे तांचं लींक जावचो ना हे फक्त तांकच नोटीस येते जांचं लिंक जावंक शकू ना तांकां तातूंत तीन कॅटेगरी आसल्यो दोज बॉर्न बिफोर वन सेव्ह नटीन एटी सेवेन दुसरी कॅटेगरी दोज बॉर्न बिफोर वन सेव्हन नाईन्टीन एटी सेवेन एंड टू ट्वेल्व्ह टू थाऊज फोर सो एटी सेवेन आनी टू थाऊजंड फोर एक सेगमेंट केलो ताजे पहिली एक सेगमेंट आनी उपरांत दोज बॉर्न आफ्टर टू थाऊझंड फोर अशें ताणें तीन सेगमेंट आनी तातूंत डॉक्युमेंट दिलेले असा आता कितें जाता प्रोब्लेम प्रोब्लेम इतलेंच जाता की फाटल्यान पळय एन्युमिरेशन फॉर्माचे फाटल्यान जे डॉक्युमेंट दिले ते कोणाचे डॉक्युमेंट वरपातले ते क्लियर एक्सप्लेनेशन मेळ जशे जसे पावले ई आर ओच्या ऑफिसान पावले ते वेरिफिकेशन पळय स्टार्ट करता ते वेरिफिकेशन स्टार्ट करता तेन्ना ते तांकां लोकांक सांगता की तुझे हे एका डॉक्युमेंटाचे चलचें ना युवर बॉन आफ्टर नाईन्टीन एटी सेव्हन ओर युवर बॉर्न आफ्टर टू थाऊजंड फोर हंगा लोकां बेस्ट थंडी वचून टाईम वेस्ट करणा आज टाईम नसता आणि तांचे बेश्टे पैसे मोडून लाईनीक रावचे निराश जन परते घरा योपचे